श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी आणि पौष्टिकसुद्धा अशी रेसिपि बघणार आहोत. चला बघूया काय आहे ती रेसिपि. तर आपल्या पौष्टिक रेसिपीचं साहित्य काय आहे ते बघूया. इथे बघा, हे पोहे ना मी 5 मिनटं असे भिजवून घेतलेले आहेत आणि ते रवा पण घेतला आहे. रवासुद्धा फक्त भिजवून घेतलेला आहे. जसे आपण पोहे भिजवतो ना तसा हा रवा भिजवून घेतला आहे. तोही पाचच मिनटं झाले आहेत भिजून. हे तांदळाचं पीठ आहे, इथे कोथिंबीर आहे, एक मिरची बारीक अशी कापून घेतली आहे, इथे कांदा आहे आणि एक छोटंसं गाजर आहे ते किसून घेतलेलं आहे आणि इथे बीटसुद्धा मी एक मस्त असं बारीक किसून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे, जो रवा आणि पोहे आहेत ना भिजलेले ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर हे पोहे आणि रवा हे दोन्ही मिक्सरमध्ये मी वाटून घेते. इथे बघा, रवा आणि पोह्याचं मिश्रण असं बारीक झालेलं आहे. एकदम बारीक पण नाही झालेलं, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी वाटून घेतले. आता हे बाउलमध्ये काढून घेते. आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये जे आपण तांदळाचं पीठ आहे ते टाकायचं आहे, ते मी टाकून घेते. आणि ज्या आपल्या भाज्या आहेत त्या सगळ्या मी टाकून घेते आता. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. याला जर थोडंसं पाणी लागलं तर आपण याच्यामध्ये पाणी पण टाकू, पण एक जसं लागेल तसं टाकायचं, एकदम टाकायचं नाही आहे. आणि जे आपण तांदळाचं पीठ टाकले ते आधी मिक्स करून घ्यायचं असं आणि नंतर पाणी टाकायचं. आपण आधी पाणी जर टाकलं तर तांदळाच्या पिठाच्या कशा गुठळ्या होतात ना, तर असं आधीच मिक्स केलं की मग गुठळ्या होणार नाहीत. बघू शकता पीठ आपलं मस्त असं मिक्स झालं, अजिबात गुठळी असं दिसत नाही आपल्याला. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. आणि ह्याचं बॅटर असं व्यवस्थित मी तयार करून घेते. इथे आपलं बॅटर मस्तपैकी तयार झालेलं आहे. इथे मी तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण. तर आपलं बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तवासुद्धा तापलेला आहे. आता आपण तव्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि जे आपलं बॅटर आहे ते आपण टाकून घेऊया आता.
आणि हे असं हळूच असं पसरवायचं आहे आपल्याला, जास्त पसरवायचं नाही आहे, प्रेस करायचं नाही आहे म्हणजे जास्त आपल्याला असं फक्त हलक्या हाताने असं जाडसरच थोडंसं या पद्धतीने मस्त आपलं पसरून झालेलं आहे. याला आपण गॅस कमी केला आहे आणि याला असं थोडंसं व्यवस्थित भाजून घेऊया आणि नंतर पलटी करूया. तर इथे बघा आपला डोसे म्हणा, उत्तप्पा म्हणा, याला तुम्ही काही बोलू शकता. तर हे आपलं सुकलेले आहे. तर आपण काय करूया, इथे साईडने थोडंसं तेल टाकून घेऊया आणि पलटी करून घेऊया. आता हे कडा व्यवस्थित काढून घ्यायच्या आधी आपण बघू शकता मस्तपैकी आपला उत्तप्पा झालेला आहे. पौष्टिक असा उत्तप्पा आहे लहान मुलांच्या टिफिनसाठी आणि तर अशा पद्धतीने लहान मुलांच्या पोटात भाज्यासुद्धा आपल्या जातील. तर आता याला व्यवस्थित भाजून घेते आणि नंतर काढून घेऊया. तर हे बघा आपलं व्यवस्थित असं भाजलं आहे, तरीसुद्धा काय करायचं आपण थोडंसं याला खरपूस असं भाजून घ्यायचं. असं दाबलं ना तर व्यवस्थित असं खरपूस भाजतं. खरपूस असं भाजून घेऊया. आणि तुम्हाला नरम पाहिजे असेल मुलांसाठी तर मग तुम्ही असंही पण काढू शकता की म्हणजे या पद्धतीमध्ये आपलं झालेलंच आहे. पण पाहिजेच असेल आपण आपल्याला असं खरपूस तर असं दाबत दाबत जर भाजलं ना तर व्यवस्थित खरपूस भाजलं जातं. तुम्ही बघू शकता दाबल्यानंतर कसं मस्त असं खरपूस भाजतंय. हे बघ इथे तुम्ही बघा, असं आपण दाबून असं प्रेस करून भाजलं ना तर असं खरपूस भाजतं. हे बघा इथे पण ह्या साईडला सुद्धा असं दाबल्यानंतर मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तर आपलं उत्तप्पा आता झालेलं आहे, आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम लुसलुशीतसुद्धा आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. म्हणजे टिफिनला जर दिला तर तो कडक होणारच नाही आहे, नरमच राहणार आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि अशा पद्धतीने हे बाकीचे मी करून घेते. तर या पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. मुलांना टिफिनसाठी पौष्टिक आणि झटपट होणारे सुद्धा आहे. तर तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.